नमस्कार, गुड मॉर्निंग. मी डॉक्टर सुधांशू कोठाडिया, Spine Bytes या माझ्या चॅनलमध्ये परत एकदा सगळ्यांचे स्वागत आहे. स्पाईनमध्ये आपण बरेचसे आजार डॉक्टरांकडनं ऐकलेले आहेत, आम्ही पण तुम्हाला सांगितलेले आहेत. स्पॉन्डिलायटिस, स्पॉन्डिलॉसिस, डिस्कायटिस म्हणजे गादीचं इन्फेक्शन, सॅक्रोइलायटिस म्हणजे संधिवात, असे निरनिराळे आयटिस म्हणजे थोडक्यात इन्फ्लमेशन हे आपण बघितले आहे. आम्ही डॉक्टर लोक पेशंटला सांगतो. पण आज आपण एक नवीन आजाराबद्दल बोलणार आहे जो एकदम कॉमन आहे, जो ऑलमोस्ट आता सगळ्यांना आहे आणि तो सगळीकडे एकदम वणव्यासारखा पसरत आहे. त्याचं नाव आहे गुगलायटिस. गुगलायटिस म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगतो, Googleचं झालेली लागण. ओके, Google syndrome, गुगलायटिस. आम्ही हे खूप कॉमनली बघतो. आपण पण कदाचित हे अनुभवत असाल की एखादी गोष्ट आपल्या डॉक्टरांनी सांगितली की ती पटकन जायचं आणि Googleवरती search करायचं. मग ते शायटिका असू, स्लिप डिस्क असू, फ्रॅक्चर असू, आणि मग त्याच्यामध्ये बरंचसं काय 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 फाफट पसरा दिलेला असतो आणि मग त्याचा अर्थ आपल्याला लागत तर नाही, कारण आपल्याला समजत नसतं, आपलं ते फील्ड नाही आहे. बऱ्याचशा गोष्टी Googleवरती सोप्या भाषेत सांगायचा प्रयत्न केलेला असतो, पण त्यातलं आपल्याला नक्की काय आहे आणि आपण त्यातलं घ्यायचं किती आणि सोडायचं किती हेच आपल्याला माहीत नसतं आणि त्याच्याने नाहक मनामध्ये भीती तयार होते. तर हा आहे हा गुगलायटिस. आपण याचं सिंड्रोम, याचा आजाराबद्दल आज आपण बोलणार आहे, कारण बऱ्याचशा लोकांना या आजाराने पछाडलेलं आहे. मी शब्दशः वापरेन हा शब्द, पछाडलेला आहे, कारण त्याच्याशिवाय आपलं जीवनच पुढं जात नाही. आपण निरनिराळे प्रश्न डॉक्टरांना विचारतो, Googleवरती अभ्यास करायला जातो, जे की आपलं फील्ड नाही आहे. मग काय आहे नक्की हे गुगलायटिस? खरंच काय तथ्य आहे त्याच्यामध्ये? त्यातलं खरंच किती आपल्याला लागू होतं? खरंच Googleमध्ये लिहिल्याप्रमाणे ट्रीटमेंट ही चालते का? ती आपल्याला लागू होते का? या सगळ्या गोष्टी आज आपण डिटेलमध्ये बघणार आहे. तर आपण एखादे सिम्पटम पकडून शायटिका, स्लिप डिस्क, मी तुम्हाला दाखवून देईन की Googleमध्ये किती त्याच्यावरती निबंध लिहिलेला असतो आणि त्यातलं आपण किती घ्यायचं आणि किती नाही. यात तुम्हाला इंटरेस्ट असेल आणि जर तुम्ही हे Google searcher असाल, तुम्ही कंटिन्यूस Googleवरती सगळं सर्च करत असाल, तर हा व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा, कारण बऱ्याचशा गोष्टींचा उजाळा तुम्हाला या व्हिडिओमधनं होईल, तुमच्या बऱ्याचशा गैरसमजुती दूर होतील आणि तुम्हाला काही अंशी हे समजायला मदत होईल. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, थांबू नका. आपण हा व्हिडिओ स्टार्ट करतो आहे. गुगलायटिस, Google syndrome म्हणजे नक्की काय आणि त्याच्यामध्ये नक्की काय काय दिलेलं असतं. तर चला तर हा महत्त्वाचा व्हिडिओ आपण चालू करूया.
तर आता आपण ॲक्च्युअल स्क्रीनवरती बघूया की Googleमध्ये काय काय इन्फॉर्मेशन दिलेली असते आणि कशा पद्धतीने दिलेली असते. दोन कॉमन गोष्टी घेऊया आपण, शायटिका आणि स्लिप डिस्क, कारण हे कॉमन आहे जे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. सो पहिला आपण टाईप करूया शायटिका. सो जर तुम्ही SCIA type केलं तर Google इतकं क्लेवर आहे की तुम्हाला डायरेक्ट शायटिकापर्यंत नेऊन पोचवतो, तुम्हाला search करायची गरज नाही आहे. Things have become very easy nowadays. So AI overview आहे, शायटिका म्हणजे काय आहे, शायटिक नर्व रूटचं इन्फ्लमेशन, ओके. मग डेफिनेशन आहे त्याच्यामध्ये. सो आता पेन, विकनेस, नमनेस, टिंगलिंग. आता it is not always की विकनेस यायलाच पाहिजे, it is not always की नमनेस यायलाच पाहिजे. इथं पहिलाच ग्लिच, ओके. सो प्रत्येक ठिकाणी या गोष्टी नसतात की हे व्हायलाच पाहिजे असं काही नाही आहे. Cause by injury, pressure, sciatic nerve root आहे वगैरे, ठीक आहे. महत्त्वाचं, it is a symptom. So बरेचसे लोक समजतात की शायटिका म्हणजे एक आजार आहे. सो आजार नाही आहे, लक्षण आहे, सिम्पटम आहे. इथं दिसते की शायटिक नर्व रूट प्रेस झाल्यामुळे त्या भागात होणारे त्रास. So it's a symptom. So आता इथं परत पीपल ऑल्सो आस्क आहे, how to make sciatica go away. असं जर झालं असतं तर मग मात्र फारच गोष्टी आहे. Cold pack, hot pack, stretching या ज्या गोष्टी आहेत या प्रत्येकाला लागू होतातच का हो? नाही. तुम्ही हे करून बघा, तुम्हाला स्वतःला समजेल की त्याच्याने तुमचा प्रॉब्लेम जाणार नाही आहे, कारण त्याच्या मागची पॅथॉलॉजी, फिजिओलॉजी तुम्हाला माहीत नसते ना की का झालेलं आहे. सो याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आहे. शायटिका क्युरेबल आहे का, कटी प्रदेश बरा होऊ शकतो का, मराठीत पण दिलेलं आहे. सो आपण एक ओपन करून बघू. हे जे काय this is not a, म्हणजे हे ऑथेंटिक नाही, ज्याला आम्ही लिटरेचर म्हणतो, जसं आमची लिटरेचर्स असतात तसं नाही आहे. So if you go through the sciatica, मग याच्यामध्ये परत दिले irritation, inflammation, pinching, compression. So what is sciatica हा एक ओव्हरव्ह्यू आहे, तो तुम्हाला दिला आहे. टाईप्स ऑफ शायटिका आहे, शायटिका लाईक कंडिशन आहे, what is sciatica, how common, what are the symptoms, लक्षणं काय आहेत. मी म्हटलं ना की प्रत्येक वेळी पॅरास्थेशिया, नमनेस या गोष्टी असायला नाही पाहिजे त्याच्यामध्ये. Urinary incontinence and fecal incontinence, come on, या गोष्टी प्रत्येक वेळी होत नसतात. ओके, हे सिव्हिअर सिम्पटम्स पण हे शायटिकाचे आहेत का नाही हे आपण नंतर बघू. सो हे प्रत्येक वेळी होत नसतं. सो तुम्ही या गोष्टी वाचता आणि घाबरून जाता, अरे बापरे, मग माझं इथपर्यंत जाईल का, मग मला मसल विकनेस येईल का, मग मला हे युरिनरी इन्कॉन्टिनन्स म्हणजे लघवी करताना किंवा हे म्हणजे काय म्हणतो आपण युरिन किंवा बॉवेल जे म्हणतो डेफिकेशन, ह्याला मला काही त्रास होईल का, ह्या गोष्टी मनामध्ये तुमच्या घर करतात, चक्र फिरायला लागतात. कारण हे वाचतो पण हे खरंच होत असतं का प्रत्येक वेळी? हे तुम्हाला माहीत नसतं ना, कारण तुमचा तो एक्सपिरियन्स नाही आहे. तो क्लिनिशियनचा एक्सपिरियन्स असतो की हे प्रत्येक वेळी होतं का नाही. What are the causes? Herniated disc आहे, स्पायनल स्टिनॉसिस आहे, फोरामेन स्टिनॉसिस आहे. हो, या सगळ्यामध्ये होतं. कशा पद्धतीने होतं, त्याची ग्रेडिंग काय आहेत, काय नाही, प्रेग्नन्सी खरंच होतं का, अगदी याच्यामध्ये ट्युमर कॅन्सरपर्यंत दिलेलं आहे. सो एक मिसकन्सेप्शन आहे की प्रत्येक गोष्ट नेऊन पोचते कॅन्सरपर्यंत का? कारण ह्याच्यामध्ये दिलेलं असतं. ह्याच्यात त्यांनी का दिलेलं असतं? ह्याच्यामध्ये त्यांना सगळं द्यायचंच असतं ना, निबंध लिहिलेला आहे. पण या निबंधामधलं आपल्याला किती लागू होतं हे आपण ठरवायला पाहिजे आणि हे क्लिनिशियन ठरवतो की यातलं तुम्हाला किती लागू होतं. What are the risk factors of sciatica, normal wear and tear, exercise. So या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, या सगळ्या गोष्टी प्रत्येक वेळी तुमच्यात बसत नाही. तो your job, कुठल्या जॉबमध्ये व्हायला पाहिजे, नाही व्हायला पाहिजे, कारण ह्याच्यामध्ये प्रिव्हेन्शन हे कुठेही दिलेलं नसतं. कॉम्प्लिकेशन, अगदी फूट ड्रॉप वगैरे दिलेलं आहे, पायाची ताकद कमी. अहो, हे 5% केसेसमध्ये होतो. ह्याच्या दिल्याप्रमाणे असं प्रत्येक ठिकाणी होत नाही आहे ना. सो ह्याच्यात कुठं मेन्शन केले त्यांनी की हे खूप रेअर आहे, हे फक्त 2-3%मध्ये होतं, असं कुठं मेन्शन केलं आहे? सो नाही आहे, हे सगळा फाफट पसारा दिलेला आहे, हे आपल्याला समजतं आणि आपण फक्त वाचतो पण आपल्याला कळत नाही की नक्की ह्याच्यातनं काय घ्यायचं आहे. डायग्नॉसिस, टेस्ट. सो सांगण्याचा मतितार्थ काय आहे ह्याच्यामध्ये ना, की इतका मोठा फाफट पसारा दिलेला आहे. सो हे सगळं तुम्हाला लागू होत नाही हो. सो ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही ॲक्च्युली वाचायला नाही पाहिजेत. तुम्ही ठीक आहे, काय वाचलं, शायटिक म्हणजे काय एवढं वाचलं ना, ठीक आहे, या डॉक्टरांना भेटा, डॉक्टर डायग्नोज करतील की तुम्हाला ते खरंच आहे का नाही, त्यातलं किती तुम्ही घ्यायचं आहे, किती तुम्हाला लागू होतं आहे. ओके, सो हे झालं शायटिका. आता दुसरं सगळ्यात कॉमन जे आपण सर्च करतो ते आहे स्लिप डिस्क. जर आपण स्लिप डिस्क टाकलं, ओके, जसं मी याच्यात म्हणलं की Google इतकं हुशार आहे आता, तुम्ही टाका. सेम सिनारिओ आहे स्लिप डिस्कचा, की स्लिप डिस्क म्हणजे काय आहे, कशामुळे होते, हर्निएटेड डिस्क म्हणजे काय आहे, त्याचे सिम्पटम कॉज काय आहेत. जर तुम्ही परत टाकले याच्यामध्ये, तुम्हाला अगदी छान भाषेत समजून दिलं जातं की स्लिप डिस्क म्हणजे काय आहे, कशामुळे होतं. जसं मी तुम्हाला सोप्या भाषेत सांगतोय की गादी कशी सरकती, जसं माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सोप्या भाषेत सांगितलेलं आहे. आपण फरक आहे, इथं तुम्हाला Googleने सांगितलेलं आहे, इथं मी तुम्हाला स्वतः स्पाईन सर्जन सांगतोय की हे नक्की काय असतं आणि कशामुळे होतं आहे. So again what are the symptoms, परत पेन नमनेस आला, परत अनएक्सप्लेन विकनेस आला, टिंगलिंग वगैरे. अहो प्रत्येक वेळ व्हायलाच पाहिजे का असं नाही आहे. स्लिप डिस्क त्याचे किती ग्रेड्स आहेत, मायनर आहे का, मॉडरेट आहे का, मेजर आहे का, हे कोण सांगणार? हे तुम्हाला Google नाही सांगत.
स्लिप डिस्क कशामुळे होते, कशामुळे डायग्नोस होते, MRI वगैरे सगळ्या गोष्टी बरोबर आहे. बरेचसे पेशंट आजकाल हे वाचून डायरेक्ट येतात, म्हणतात आम्हाला MRIच करायचं आहे. अहो का? बेसिक कॉज काय आहे हे तर बघू द्या, क्लिनिशियनला ठरवू द्या ना की हे कशामुळे होतं आहे. आपणच नाही ठरवायचं, कारण आपण डॉक्टर नाही आहे ना. हे बघून वाचून आपल्याला वाटतं की आपण डॉक्टर झालो आहे. नाही, आपण त्या भीतीपोटी करतो, पण तसं नाही आहे. इथं लिहिलेलं आहे कॉडा इक्वाना, कॉडा इक्वाना सिंड्रोम, अरे 1% केसेसमध्ये होतं असं इथं कुठं लिहिलं आहे? हे तुम्हाला माहीत नसतं ना, तुम्ही घाबरून जाता हे सगळं वाचून. सो या सगळ्या गोष्टी इतक्या दिलेल्या आहेत. It's like a essay, जे मी म्हणतो मगापासून, हे निबंधासारखं आहे. सो या प्रत्येक निबंधातली प्रत्येक गोष्ट प्रत्येक पेशंटला लागू होत नाही. सो सांगण्याचा उद्देश हा आहे, आव्हान हे करतोय की मी रिक्वेस्ट करतोय की तुम्ही या सगळ्या गोष्टी वाचायला जाऊ नका. या सगळ्या गोष्टीतनं तुम्हाला एक भीतीच निर्माण होणार आहे, कारण यातल्या किती गोष्टी तुम्हाला घ्यायच्या आहेत, किती गोष्टी तुम्हाला सोडायच्या आहेत, हे तुम्हाला काहीही माहीत नाही आहे. सो या Googleमध्ये या सगळ्या गोष्टी वाचून प्लीज प्लीज स्वतः डायग्नोसिस करू नका आणि त्याची भीती बाळगू नका आणि नाहक घाबरून जाऊ नका. तर मित्रांनो, आपण आत्ताच बघितलं स्क्रीनवरती की हे Google आपल्याला किती मिसगाईड करतं. एखाद्या लक्षणाबद्दल जेव्हा आपण search करतो, जसं आपण शायटिका बघितलं आत्ता, स्लिप डिस्क बघितलं आत्ता, सो कन्झर्वेटिव्हपासून ऑपरेटिव्हपर्यंत, सर्जिकल प्रोसिजरपर्यंत सगळं लिहिलेलं असतं. मग हे सगळंच प्रत्येक पेशंटला डे वनला लागतं का? नाही लागत ना. तिथंच तर आमचा रोल आहे ॲज अ क्लिनिशियन, कारण हे तुम्हाला माहीत नसतं ना की आपल्याला त्यातलं नक्की किती प्रमाणात झालेलं आहे. सो ज्याप्रमाणे आपण आत्ता बघितलं की हे Google syndrome, Googleitis is not a good thing. तुम्ही तुमच्या माहितीसाठी search करत असाल तर गोष्ट वेगळी आहे, पण सगळ्याच गोष्टी आपल्याला लागू करायचा प्रयत्न करू नका की मला हे झालं आहे, मला ते झालं आहे आणि इतकी सगळी ट्रीटमेंट मला लागणार आहे, कारण त्याच्याने एक नाहक भीती मनामध्ये निर्माण होते. सो माझं आव्हान आहे तुम्हा सगळ्यांना जे तुम्ही व्हिडिओ बघताय की Googleवरती तुम्ही search करा, नो डाऊट, पण त्या सगळ्या गोष्टींचा अर्थ लावायला जाऊ नका, कारण ते तुम्हाला समजणार पण नाही, तुम्हाला जमणार पण नाही. त्यासाठी आम्ही आहोत. सो क्लिनिशियनकडे जावा, मग तुम्हाला नक्की कळेल की तुम्हाला त्यातलं काय लागू होतं आहे आणि त्यातली नक्की तुम्हाला ट्रीटमेंट काय करावी लागणार आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल आणि यातलं कंटेंट आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण आज ही काळाची गरज आहे. कारण आज आपण प्रत्येकजण स्मार्टफोन आपल्या हातात असल्यामुळे कुठली छोटी गोष्ट आपण पटकन search करतो, त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी असतात आणि आपण त्याचा अर्थ आपल्या आयुष्याशी लावायला जातो. सो जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. असेच महत्त्वाचे व्हिडिओज बघण्यासाठी Spine Bytes या माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. Thank you so much.